तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज बनवूया मस्त गावरान पद्धतीची झणझणीत अशी anda carry. तर इथे बघा मी खोबरं, लसूण, कोथिंबीर हे सगळं जिरे थोडेसे ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीकडे वळूया. ते मी कढईमध्ये तेल घेतले, त्याच्यामध्ये घालायचे जिरं. जिरे छान तडतडले की त्याच्यामध्ये घालायचं क केलेलं आपल्याला जे वाटण खोबऱ्याचं होतं ते छान परतून घ्यायचं दोन मिनटं. टोमॅटो घालायचं. आता घालूयात सुके मसाले. इथे मी हळद आणि आपली जी चटणी असते साठवणीची, तर ती चटणी घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, थोडासा अंडा मसाला घातला आहे. छान थोडंसं पाणी टाकून मसाले छान परतून घ्यायचे. आता अंडी इथे शिजवून घ्यायचे. अंड्यामध्ये असं अंड्याला मी असं कट करून म्हणजे कट लावून घेतलेले आहेत. तर ती सुद्धा छान तेलामध्ये परतून घ्यायची आणि लागेल तेवढं पाणी टाकायचं आणि छान एक चार पाच मिनटं मस्त शिजवून द्यायचं आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालायची, झाकण ठेवून याला चार ते पाच मिनटं शिजवून घेऊयात. तर बघू शकता आपली रेडी आहे anda carry. आणि आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.